राज्य सरकारकडून रेशन कार्डाच्या केवायसी प्रक्रियेसाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे. अनेक शिधापत्रिकाधारकांना केवायसी पूर्ण करताना येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सरकारने ही अंतिम मुदत 30 एप्रिल 2025पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र यावेळी ही शेवटची संधी असल्याचं स्पष्ट करण्यात आलं असून यानंतर कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही, असं विभागीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून रेशन कार्ड धारकांसाठी केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. याआधीही तीन वेळा मुदतवाढ देण्यात आलेली असून ही चौथी आणि अंतिम वेळ आहे. त्यानुसार सर्व रेशन कार्ड धारकांनी 30 एप्रिलपूर्वी आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक आहे. अन्यथा ज्यांची केवायसी प्रक्रिया अपूर्ण राहील त्यांना मिळणारे मोफत अथवा अनुदानित धान्य बंद केलं जाईल. इतकंच नव्हे तर त्यांचे रेशन कार्ड रद्द होण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. म्हणूनच नागरिकांनी वेळेवर आपल्या जवळच्या शिधावाटप केंद्रात जाऊन केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन शासनाकडून करण्यात येत आहे. Bureau report, news RTR.